हा आहे 6 वर्षाचा छोटा बालक इंद्र. तो 2 दिवसासाठी आईबरोबर आपल्या आजोळी आला होता. इथं आल्यावर मात्र तो काय गप बसत नव्हता. इथं आल्यावर तो शेळ्या, मेंढ्या, बकरे, कुत्रं, मांजरं यांच्यापासून लांब हटतच नव्हता. त्याला म्हस आणि त्या म्हशीचं रेडकू तर लयच आवडतं या. आज तर तो आईबरोबर शेतात आला होता. पण शेतात आल्यावर गप्प बसल तो इंद्र कसला? आम्ही करतेली कामं बघून तो पण मी हे काम करणारच असंच म्हणायला लागला. छोटं खुरपं घेऊन भात कापणी अशी जोरदार केली की मागं हटायचं नावच घेईना. तरी पण खुरपं कुठं तर लागल बिगल म्हणून आम्ही ते खुरपं त्याच्या हातातून काढूनच घेतलं. पण ह्यो गडी काय गप बसायचं नावच घेत नव्हता. काही ना काही काम करतच राहायचा. भात झोडपायचा असून दे किंवा चोपायचा असून दे, ते पण काम तो करू लागला. यातील बऱ्याचशा गोष्टी तो स्वतःच करत होता. त्याला जास्त काय सांगावं लागत नव्हतं. तर मंडळी, शेतकऱ्यांची मुलं अशी खूप कष्टाळू असतात. शेतीच्या शिक्षणाचे धडे असे लहानपणापासूनच गिरवावे लागतात. तर शेतकरी बांधवांनो, या शेतकरी मुलांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.